नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 13 ऑगस्ट. तुम्हाला तर माहिती, मी रोजचे भाजीपाल्याचे अपडेट भाव सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, काय झालं, 2 दिवसापासून आपण भाजीपाल्याचे भाव हे सांगू शकलो नाही. कारण की का, तुम्हाला तर माहिती, मी रोजचे भाजीपाला खरेदी करत असतो व विकत असतो. त्यामुळे मित्रांनो काय, 2 दिवस मला बाजार होतो, बाजारामध्ये भाजीपाला खूप खरेदी करावा लागतो. त्यामुळे भाजीपाला खरेदी करत असताना मला व्हिडिओ बनवायला टाईम नाही भेटला. तर खूप आपले जे शेतकरी होते त्यांनी खूप मेसेज केला, भाऊ तुम्ही 2 दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही. हो, तर आज पण मित्रांनो भाजीपाला खरेदी केला व विकला, आता घरी आलो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज 13 ऑगस्ट आजचे भाजीपाल्याची काय परिस्थिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले जाऊ आपण मिरचीकडे. तर मित्रांनो, मिरची सध्याला परिस्थिती का मिरचीचे भाव वाढलेले आहेत, 40 ते 45 रुपये मिरची आज जालना मार्केटला विकलेली आहे, सुपर 45 रुपये 40 पासून. त्यानंतर टमाट्यामध्ये सुधार झालेला आहे. टमाटे 800 ते 850 रुपये कॅरेट सुपर माल, हलका माल आपला 500 पासून 400पर्यंत विकलेला आहे. त्यानंतर मित्रांनो कारले दोडके, कारले आपले 30 ते 35 रुपये ढवळे, हिरवे कारले 30 रुपये. त्यानंतर मित्रांनो चोपडे दोडके, चोपडे तर कॅरेट 300 350 रुपये कॅरेट. त्यानंतर मित्रांनो खरबाळ दोडके, खरबाळ दोडके 30 ते 35 रुपये किलो. तर मित्रांनो फक्त सगळ्यात आवक जास्त झाली ती काकड्याची. काकड्याची खूप सध्याला बेहाल झाली. काकडी विकायला आली फक्त 200 रुपये पन्नी, 150 रुपये पन्नी, 100 रुपये पन्नी. काकड्याचे खूप भाव पडलेले सध्याला, 10 रुपये ते 11 रुपये किलो काकडी विकायला आली मार्केटमध्ये. त्यानंतर कोथिंबीरची आवक थोडी जास्त झाली होती, पण आता कमी झाली. कोथिंबीरला 250-300 रुपये शेकडा सुपर गड्डी विकली. त्यानंतर भाजी चांगली गड्डी सुपर विकली 500-600 रुपये. त्यानंतर शेपू पालक पण आपला 300 पासून तर 500-400 लोक विकलेला आहे, मोठी गड्डी, बारीक गड्डी 300-250 रुपये शेकडा. त्यानंतर मित्रांनो वांगे, वांगे सध्याला मस्त मार्केट आहे. वांगे 500 ते 700 रुपये कॅरेट लोक विकलेले सुपर माल. त्यानंतर मित्रांनो पत्तागोबी, फुलगोबी. तर गोबीची आजची परिस्थिती, सुपर गोबीकली आवक जास्त झाली गोबीची वातावरणामुळे. तर सुपर गोबी जी आहे तर 40 ते 35 रुपये विकली व हलकी जी आहे ती 25 ते 20 रुपये विकलेली आहे. काय झालं मित्रांनो, पाऊस असल्यामुळे झिमझिम तर जे गोबीची सध्याला क्वालिटी आहे ती डीम झालेली आहे, तिच्यावर खूप थ्रिप्स आलेला आहे. त्या थ्रिप आल्यामुळे काय होतं मित्रांनो, जे गोबीचे पांढरसे पणा असतो ते आळी असल्यामुळे बदबद होती व गोबीचं मार्केट पडतं. तर सुपर गोबी पण विकली आपली 30 पासून तर 40 लोक. त्यानंतर पत्तागोबी, पत्तागोबीचं मार्केट सध्या रिवर्स आलेलं आहे. मागं मस्त पत्तागोबी 25 ते 20 भाव होते, पण आता पत्तागोबी 15 ते 12 रुपये विकायला लागली. सुपर माल 20 रुपये विकलेला आहे, तरी पण चांगला माल. त्यानंतर मित्रांनो कोथिंबीर. त्यानंतर मित्रांनो भेंडीची मस्त मार्केटमध्ये जास्त आवक झाली आहे, कारण की आता सीडाच्या भेंड्या पण मार्केटमध्ये यायला लागलेल्या आहे, कारण की घरगुती भेंड्या पण निघाल्या आहे, त्यामुळे मार्केट सध्याला पडलेलं आहे भेंडीचे 15 ते 25च्या दरम्यान भेंडी पण विकायला लागली. त्यानंतर गवारला हालाकी चांगलं मार्केट आहे, 40 ते 50 रुपये गवार विकायला लागली. चवळीचे मार्केट सध्याला पडलेलं आहे, चवळी 15 ते 20 25 या दरम्यान चवळी पण विकायला लागली. तर मित्रांनो कांदे आलूचे भाव जे आहे का सध्याला मीडियममध्ये 25 ते 27 आलू विकायला लागले व कांदे वाढलेले भाव आहे, कांदे 3000 पासून तर 35 रुपये विकलेले. त्यानंतर अद्रक, तर मित्रांनो काय झालं, अद्रक जी का सध्याला मार्केटमध्ये ओले अद्रक यायला लागली, याला सुरुवात झाली. जी कवळी माल असतं, जे कवळी माल असतं ना ती मित्रांनो 40 ते 50 रुपये, 30 ते 50 रुपये अशी दरम्यान विकायला लागले. सुपर जो माल आहे तो 8,000, 9,000, 11,000पर्यंत विकायला लागलेले आहे. पाण्या पावसामुळे जे कवळी माल आल्याच्या नंतर जे सुपर मालाचा पण भाव आहे तो कुठेतरी पडतो. त्यानंतर मित्रांनो लसूण, लसणाला हायेस्ट मार्केट आहे सध्याला. लसूण सुपर लसूण 160 रुपये जागेवरती ठोक मोठ्या कांडीचा व मीडियम आपला 100पासून तर 110, 120पर्यंत आपला लसूण पण विकायला लागलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही माणसाला घरातल्या घरात बसून तू भाव सांगतो मित्रा, पण भाऊ मी पण काय करणार आहे, कारण की नाही का मला हे भाजीपाल्याचं घ्यावं लागतं, खरेदी करावं लागतं, त्यामुळे मला कधी कधी वेळ भेटत नाही. पण मित्रांनो याच्यानंतर मी असे म्हणजे सांगणार नाही, कारण की लाईव्ह भाव तुम्हाला सांगणार आहे की लाईव्ह भाव सांगायला खूप शेतकऱ्यांना अट्रॅक्ट होतं. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल व आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.